नागपूरच्या कामठी भागात फार्म हाऊसवर Rave Party सुरू होती. चार व्यापाऱ्यांसह चार महिला पोलिसांच्या ताब्यात आहेत. पार्टीत अंमली पदार्थांचं सेवन केल्याचीही माहिती समोर आली आहे. आरोपींवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आलाय. नागपूरच्या कामठी भागामधील एका फार्म हाऊसवर ही एक Rave Party सुरू होती. यामध्ये चार व्यापाऱ्यांसह चार महिला पोलिसांच्या ताब्यात आहेत. पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन केल्याचीही माहिती समोर आली आहे आणि या आरोपींवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत आहेत. अमर, एका फार्म हाऊसवर ही Rave Party सुरू असल्याची माहिती आणि यामध्ये आठ जणांना ताब्यात देखील घेण्यात आलंय. काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे. रविवारी रात्री नागपूर पोलिसांनी संपूर्ण कारवाई केली आहे. गुन्हे शाखा आणि सामाजिक सुरक्षा विभागाने एकत्रितरित्या ही सर्व संपूर्ण कारवाई केलेली आहे. गुप्त माहितीच्या आधारे एक माहिती मिळाली होती की एक Rave Party सुरू आहे आणि तिथे अंमली पदार्थांचा वापर होतो आहे, अशी माहिती सगळी यंत्रणांना मिळाली होती आणि त्यानंतर रात्री ही धाड टाकून ही कारवाई करण्यात आली आहे आणि यामध्ये चार महिलांना ताब्यात घेण्यात आले आणि त्याचबरोबर काही व्यापारी होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तिथे काही अंमली पदार्थ आणि काही मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला आहे. पण गेल्या काही दिवसांपासून नागपुरात ज्या पद्धतीने अंमली पदार्थांवर आढळून येत आहे, कारवाई सातत्याने होत आहे, यामुळे एकूणच अनेक सवाल सुद्धा उपस्थित होत आहे.
धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नागपूरच्या कामठी भागामध्ये फार्म हाऊसवर ही Rave Party सुरू होती आणि पोलिसांना या संदर्भातली माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला, रेड टाकली आणि त्यानंतर या ठिकाणाहून आठ जणांना अटक करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.